पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत कॉर्नर सभांना आता वेग आला असून बुधवारी दुपारी चिन्ह वाटप होताच तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडूनही शहरात विविध माध्यमातून रिक्षा हे निवडणूक चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी प्रचारात जोमानं सुरुवात केली आहे. बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी येथील ज्ञानेश्वर नगर प्रभाग क्रमांक दहा येथे तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके व या प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार संजय जवाहरलाल बंदपट्टे व साधना सुधीर धोत्रे यांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभेत परिसरातील नागरिकांची विशेषतः डॉक्टर प्रणिती भालके यांचं भाषण ऐकण्यासाठी महिलांची मोठी गर्दी झाल्याचं दिसून आलं.
आपलं विजन पुढं काय असेल ते ताईंनी पण सांगितलं आणि दादानी पण सांगितलं.
यावेळी मनसे नेते दिलीप धोत्रे, उमेदवार संजय बंदपट्टे यांनी आपल्या भाषणातून या परिसरातील नागरिकांना वर्षानुवर्ष त्याच त्याच समस्यांसाठी करावा लागणारा संघर्ष मांडत तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या हाती सत्ता देण्याचं आवाहन या ठिकाणी केलं.
या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले भगीरथदादा भालके तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रणिताताई भालके, तसेच या भागातील सर्व सुज्ञ मतदार या सर्व.
तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके यांनी इथल्या परिसरातील समस्या मांडत त्या सोडवण्यासाठी मतदान रूपी आशीर्वाद मागितला. तर भगीरथ भालकेंनी केलेल्या आक्रमक भाषणातून विरोधकांकडूनही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर नाही तर व्यक्तिगत टीका टिप्पणी करून वेगळ्या वळणावर नेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप करीत विरोधकांच्या विकास कामांचे दावे कसे फोल आहेत हे जनतेसमोर मांडलं. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले भगीरथ भालके.
पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या आणि आपल्या या प्रभाग नंबर दहा मधल्या दोन्ही उमेदवारांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी आता आपल्या समोर त्यांचं म्हणणं, व्हिजन मांडलं. त्यांना त्यांच्या कानात मला सांगायची, बोलायची आणि काय बोलावं हे सांगायची गरज या ठिकाणी पडली नाही.
आणि या भागातल्या नगरसेवक पदाच्या उमेदवार सौभाग्यवती साधनाताई सुधीर धोत्रे, दुसरे उमेदवार संजयजी बंदपट्टे, सुधीरजी धोत्रे, दत्तात्रय भोसले, उपस्थित राजाभाऊ, अपक्ष उमेदवार म्हणून ज्या प्रीतीताई त्या ठिकाणी प्रीतीताई कुमार बंदपट्टे इथं उमेदवारी दाखल केली होती, पण आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आपल्या पाठीशी ठामपणे उभं राहण्यासाठी त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी पाठिंबा व्यक्त केला. ते कुमारजी बनपट्टे, आकाशजी बनपट्टे, प्रवीणजी बनपट्टे, विठ्ठलजी बनपट्टे, मी आपल्या या परिवाराचं मनापासून अंतकरणापासून काका आभार व्यक्त करतो. आणि भविष्य काळात आमच्या इथल्या या नगरसेवकाबरोबर तेवढीच ताकद आणि तुमच्या सोबत राहू हे सर्वप्रथम मी या ठिकाणी अभिवचन आपल्याला त्या निमित्तानं देतो. या निमित्तानं उपस्थित या भागातील वडीलधारी ज्येष्ठ मंडळी, उपस्थित माता भगिनी, पत्रकार बंधू आणि उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो, नगरपालिकेची निवडणूक गेल्या आठवडाभर वेगवेगळ्या माध्यमातून आपण जवळून बघताय, अनुभवताय. सोशल मीडियाच्या माध्यमातून घर बसल्या इथं काय चालू आहे. ही नगरपालिकेची निवडणूक तुमच्या माझ्या कुटुंबाच्या त्या ठिकाणी प्रश्नाच्या अडवणुकीला, पिळवणुकीला जबाबदार असणारी निवडणूक आहे. मात्र इथं निवडणूक जर बघितली आपण तर वेगवेगळ्या भूमिका मांडायच्या आणि वैयक्तिक टीका टिप्पणी करायची, आणि एकीकडे दुसरीकडे माझ्यावरती आरोप केला की मी खालच्या पातळीला जाऊन आरोप केला. इथं पत्रकार बंधू उपस्थित आहेत. या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ कुणी सुरू केला? त्यांनी सुरू केला. आणि शुभारंभामध्ये इथं विकासाच्या मुद्द्यावर, व्हिजनच्या मुद्द्यावर, भविष्यात इथल्या या दहा नंबर मग प्रभाग असेल किंवा एकूण बंधूनो या शहरात अठरा प्रभाग आहेत, अठरा. या अठरा प्रभागातल्या जवळजवळ उद्याच्या या दोन तारखेला जवळजवळ चौऱ्याण्णव हजार पाचशे मतदार बंधू भगिनी मतदान रूपे आशीर्वाद करणार आहेत. आणि मग त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार आहे? चाळीस वर्ष तुमच्याकडे त्या ठिकाणी सत्ता होती, त्या सत्तेचा वापर तुम्ही कशासाठी केला, कुणासाठी केला हे सांगायचं धाडस त्यांच्या औदार्य त्या ठिकाणी नाही. आणि म्हणून खालच्या पातळीला जाऊन कधी माझ्यावरती वैयक्तिक टीका टिप्पणी केली जाते, माझ्यावरती जरूर करा, परंतु माझ्या हयात असणाऱ्या वडिलांच्या वरती देखील खालच्या पातळीला जाऊन टीका टिप्पणी एकीकडे केली जाते. पण याद राखा, तुम्हाला आज त्या ठिकाणी माझ्या वडिलावरती त्या ठिकाणी बोलण्याची वेळ इतक्या खालच्या पातळीला येऊन येत असेल तर दोन तारखेला इथली मायबाप जनता त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या रिक्षा चिन्हासमोरचं बटन दाबून तीन तारखेला माझा बाप तुम्हाला आठवल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही, एवढंच या निमित्तानं बंधूंनो सांगतो. अरे तुम्ही येऊन काय बोललं पाहिजे, काय केलं हे सांगायला पाहिजे होतं. आज या भागातली गटार असेल किंवा ड्रेनेज सिस्टीम बद्दल तुम्ही बोलायला पाहिजे होतं. आज एखादी माता भगिनी त्या ठिकाणी मग कुठला बाजार आणायला गेली असेल, एखादा माळवा किंवा त्या ठिकाणी कुठलीही घराला लागणारी जर एखादी वस्तू आणायला गेली असेल, जात असताना त्या ठिकाणी साधी मुतारीची सोय देखील त्या भागापर्यंत जाऊन येईपर्यंत तिला त्या ठिकाणी नाहीत. आम्ही त्या मंडईमध्ये गेल्यानंतर अनेक तिथल्या मंडईत त्या ठिकाणी माळवं किंवा या विक्री करणाऱ्या माता भगिनींनी सांगितलं की गेल्या अनेक वर्षापासून साधे आम्हाला मुतारी लघवीला त्या ठिकाणी जावं लागलं तरी रिक्षा करून आम्ही दोघी तिघी जण त्या ठिकाणी स्टँडवर जातो आणि आम्हाला त्या ठिकाणी माघारी येईपर्यंत आमचं जे भाजीपाला आहे कधी गाई खाती कधी त्या ठिकाणी नास खराब होण्याचं काम एकीकडे केलं जातं. एवढ्या प्राथमिक गरजा जर तुम्ही पूर्ण करू शकत नसाल, कुठल्याही रस्त्यावरती जावा, या शहरातल्या कोणत्याही भागात जावा, प्रभागात जावा, आज धूळ त्या ठिकाणी इतक्या प्रमाणात धूळ आहे. नानांनी यापूर्वीच सांगितलं होतं की इतकी धूळ आहे, इतका चिखल आहे की आमच्या छातीत चिखल त्या ठिकाणी झालाय. आणि हा जर त्या ठिकाणी आपण वेळोवेळी त्यांच्या आमिषाला बळी बंधून पडलो तर भविष्य काळात इतक्या त्या ठिकाणी खालच्या थराला हे लोक जातील. आज काय परिस्थिती आहे? कधी बघितलं होतं प्रिन्स चार्ल्स जमिनीवरती फिरताना? आज पलीकडे होते तिथं घराघराने चालू आहे हात जोडायला. वीस पंचवीस वर्षात कधी बघितलं तुम्ही? हे फक्त वेळ भालके या नावामुळे त्यांच्या पुढे त्या ठिकाणी आणली आहे. कारण मुजोरशाहीनं वागायचं, गोरगरीब आमच्या घरापर्यंत आमच्या पायावर पर्यंत त्या ठिकाणी आला पाहिजे. हे दड्डेलशाहीची आणि मालकशाहीची भूमिका तोडून काढण्यासाठी लोकसेवक आणि जनसेवक म्हणून आम्ही त्या ठिकाणी भूमिका घेऊन आलोय. आणि बंधूंनो, तुमच्या आशीर्वादाची पाठबळाची त्या ठिकाणी गरज आलेली आहे. मात्र तुम्ही बोलताना कधी खालच्या पातळीला जाऊन बोलता. विकास तुम्ही त्या ठिकाणी धुळीवरती का बोलत नाही? खड्ड्यावरती त्या ठिकाणी का बोलत नाही? इथल्या शहरातल्या अनेक त्या ठिकाणी तुम्ही जे जागा असतील भूखंड हडपण्याचं पाप आणि काम गेल्या अनेक वर्षापासून केलं, का तुम्ही त्याच्यावरती बोलत नाही? आता एक नवीन प्याद त्या ठिकाणी आणलंय. त्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कालपासून बोलायला लागलेत.
आपल्या त्या ठिकाणी भाषणामध्ये ती तुम्ही जाहिरात बघितली असेल बघा, असं आहे म्हणजे पहिले मैं बहुत गरीब था, बघितली जाहिरात? तसं त्यांचं भाषण, एकोणीसशे पंच्याण्णव ला मी खूप गरीब होतो, पखालीवरून पाणी वाहत होतो, पखालीवरून पाणी देत होतो, मग हळूहळू माझे हे बिनुरत झाले, मग हळूहळू माझे ते बिनुरत झाले. आता मग तुम्ही पंच्याण्णव ला गरीब होता तर दोन हजार पंचवीस ला देखील तुमची संपत्ती लोकांना, नागरिकांना सांगायला पाहिजे ना. अरे हजारो कोटीच्या, पाचशे पाचशे कोटीच्या प्रॉपर्टी आणि त्या ठिकाणी गोरगरिबाच्या मानगुटीवरती तुम्ही पाय ठेवून त्या ठिकाणी दमदाटीची भाषा करून त्या ठिकाणी बळकावण्याचं काम त्या ठिकाणी केलंय. याचा पुरावा उदाहरणासहित बंधूंनो तुम्हाला मी सांगू शकतो. पलीकडे महावीर नगर आहे, इथनं शंभर मीटरवरती बजाजचं जे दुकान आहे त्याच्या पुढचा भूखंड तुम्ही त्या ठिकाणी बघा. एवढं आंतरराष्ट्रीय बोलतेत की यांनी त्या भूखंडाच्या खरेदीचा दिवस देखील आंतरराष्ट्रीय केला. अरे आज डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं, ज्या संविधानाच्या माध्यमातून घटना दिली, त्या घटनेच्या माध्यमातून आपल्याला आपलं मत मांडायचं, आपली भूमिका मांडायचा, त्या घटनेच्या आधारात त्या ठिकाणी त्यांनी शक्ती दिली. त्या घटनेच्या जो सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिना दिवशी जगाच्या देशाच्या पाठीवरती तर कुठं बघितलंय का हो? कुठलं त्या ठिकाणी शासकीय ऑफिस सव्वीस जानेवारीला सुरू असतंय, पण ह्या महाशयांनी सव्वीस जानेवारी दिवशी त्या भूखंडाची खरेदी त्या ठिकाणी दाखवली. आणि हे जे उमेदवार आहेत ना नगराध्यक्ष पदाचे, त्यांचे सगळे बगल बच्चे, घरचे पै पाहुणे, ते भूखंड हडपण्याचं त्या ठिकाणी काम झालं. पोलीस स्टेशनला तक्रार झाली, एफ आय आर दाखल आहे. आणि इथल्या विद्यमान आमदारांनी जे आज पाचशे कोटीचा निधी आणला म्हणून सांगतायत ना, मी तुम्हाला जाहीर क्लिप त्यांची दाखवतो. विधान भवनासारख्या पवित्र भवनामध्ये त्यांनी त्या ठिकाणी बोलताना सांगितलं की हा भूखंड, हा घोटाळा त्यांनी केला, त्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून ह्याच विद्यमान आमदारांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि दुसरीकडे त्यांच्याच बरोबर आज प्रचार फेरीत खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी फिरताना बघतायत. आणि मग हा जर दुजाभाव आपण नागरिकांनी त्या ठिकाणी ओळखला नाही आणि जर आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीनं चुकीच्या लोकांच्या पाठीमागे जर आपण त्या ठिकाणी उभं राहिलो तर भविष्य काळ बंधून आपल्या या कुटुंबाच्या, आपल्या मुलाबाळाच्या प्रपंचाशी निगडीत असणारी बंधून ही निवडणुका गेली पंचवीस तीस वर्ष त्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या भूमिका बघितल्या. आणि म्हणून दमदाटी करणारा हा नगराध्यक्ष पदाच्या पुढच्या विरोध उमेदवाराचा पती आज जरी साजूकपणाचा आव्हानत असेल तर पंढरपूरकर ह्याला गब्बर सिंग नावानं त्या ठिकाणी ओळखतात.
त्या प्रभागात माता भगिनीनो, तुम्ही कोणी तुमची मैत्रीण असेल, कोण ओळखीची पै पाहुणे असेल तर विचारा. दमदाटी करून रस्त्यावरून खुर्चीवर बसल्यानंतर जाता येता नमस्कार जरी नाही घातला तरी बोलवून त्याला दम दिला जातो. आणि असे लोक आज इतक्या साजूकपणानं आव आणून त्या ठिकाणी भूमिका मांडत असताना हे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे असणारी माणसं आज तुमच्या पुढे वेगवेगळ्या भूमिका घेऊन येताना दिसत आहेत. आणि म्हणून ही भूमिका जर तुम्हाला बदलायची असेल, आज जे पासष्ट एकर आम्ही केलं म्हणून सांगत असताना ह्याच पासष्ट एकरामध्ये या गब्बर सिंगचा स्वतः शेती करून त्या ठिकाणी ऊस इतर कारखान्याला जात होता. आणि मग पासष्ट एकर तत्कालीन जिल्हाधिकारी तुकाराम मुंडे साहेब त्या ठिकाणी पासष्ट एकराची दुरुस्ती करत असताना हाच गब्बर सिंग त्या मुंडे साहेबांच्या अंगावर त्या ठिकाणी गेला होता. म्हणून विकास कामाला अडथळा आणणारी जर माणसं भविष्य काळात झाली, आणि यांना हा उमेदवार पाहिजे कशाला? हा उमेदवार तुम्ही एखादं म्हणणं मांडून गेला, सांगायला गेला, घरकुलाच्या प्रश्नाबाबत गेला, एखादी गटार एखादी तुमची तुमची अडचणीच असेल, रस्त्यावरती खड्डा पडला म्हणून सांगायला गेला असेल, नगरपालिकेचा कराच्या बाबतीत, पाणीपट्टीच्या बाबतीत, टॅक्सच्या बाबतीत तुम्ही जर विचारायला गेला तर दमदाटीची भाषा करण्यासाठी जी पुढचे उमेदवार आहेत, पण दुसरीकडं या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे सगळे उमेदवार त्या ठिकाणी तपासून बघा. आज संजयजी बनपट्टेंनी सांगितलं, गेले नऊ वर्ष लगातारपणे तुमच्या या भागाचा नगरसेवक जरी नसला तरी गेल्या दोन्ही निवडणुकीमध्ये तुमचा आशीर्वाद मागायला आले होते, परंतु त्यानंतर देखील पराभवानंतर देखील खचून न जाता या भागातली कुठलीही समस्या असू द्या, अडचण असू द्या, एखादा सुखदुःखाचा प्रसंग असू द्या, तुमचा सहकारी या नात्यानं तुमच्या घरापर्यंत दारापर्यंत येऊन आपली भूमिका, आपली अडचण ऐकून घेऊन सोडवण्यासाठी तुमच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये मग इथला रिक्षा चालक असू द्या, एखादा गोरगरीब असू द्या, घरकुलाचा प्रश्न असू द्या, नगरपालिकेतलं एखादं अडलं नडलेलं काम असू द्या, ती सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे भूमिका बजावणारा एक सहकारी असतील आणि त्यांच्या जोडीला त्या ठिकाणी सुधीरजी धोत्रे म्हणून आपल्या सोबत त्या ठिकाणी आशीर्वाद मागण्यासाठी येणार आहेत. आणि आपला बंधूंनो आशीर्वाद गरजेचा आहे. आणि उद्या ही जी चुकीची माणसं वेगवेगळ्या ठिकाणी भूमिकेतून येत आहेत, आज जमिनीवरती येऊन तुमच्या पुढे हात जोडतील, वेगवेगळ्या भूमिका मांडतील, वेगवेगळी कारणं सांगतील. पण आज आपण फसलो तर जसं पंचवीस तीस वर्ष झालं आपण अनेक समस्याला सामोरं जातोय. आज नगरपालिकेच्या कराच्या बाबतीत तुम्ही बोलत नाही, टॅक्स वाढीच्या बाबतीत तुम्ही बोलत नाही, पाणीपट्टीमध्ये मनमानी तुम्ही ती वाढ ते करून त्या ठिकाणी गोरगरीब आमच्या नाहक जनतेला लुटण्याचं काम एकीकडे करताय, त्या बाबतीत तुम्ही त्या ठिकाणी बोलत नाही. माता भगिनीनो, आपल्या प्रत्येकाच्या घरात आपली पुढची भविष्य पिढी आहे. आज आपल्या नगरपालिकेच्या शाळेची काय परिस्थिती झाली आहे, तुमच्याकडं आज सव्वीस तारीख आहे, आणखी पाच ते सहा दिवस तुमच्या हातात आहे. मी बोलतोय म्हणून नाही, तर तुम्ही आजूबाजूच्या नगरपालिकेच्या शाळेत जाऊन तुमची परिस्थिती बघा. इतकी त्या ठिकाणी खराब परिस्थिती या नगरपालिकेच्या या नेते मंडळींनी आणि अगोदरच्या सत्ताधाऱ्यांनी त्या ठिकाणी केले. आणि म्हणून आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला या नगरपालिकेच्या शाळांची परिस्थिती बदलायची आहे. आज नगरपालिकेच्या आरोग्याच्या बाबतीत काय परिस्थिती आहे? आज कॉटेजला सुविधा मिळाली देतो म्हणून सांगतात. आज इथल्या एखाद्या वरच्या उपनगरातल्या किंवा तुम्हाला कॉटेजला जाताना रस्ता सापडत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आपल्यावरती त्या ठिकाणी येते आहे. आणि मग का नगरपालिकेच्या माध्यमातून भागाभागामध्ये एखादी उपकेंद्र तुम्ही उभा करून माझ्या इथल्या माय भगिनीला, वडीलधाऱ्यांना, ज्यांना वयाच्यामुळे जाता येत नाही, फिरता येत नाही, त्यांना त्याच भागात उपकेंद्र त्या ठिकाणी करून आरोग्याच्या विषयी तुम्ही समस्या सोडवू शकत नाही. पण यांना समस्याचं बंधून काही देणं घेणं नाही. फक्त वैयक्तिक पातळीला आणि खालच्या पातळीला बोललं की निवडणूक विकासाच्या व्हिजनच्या मुद्द्यावरून बाजूला घेऊन जायची आणि आपली मन भरकवटायचं काम एकीकडं दुसरीकडं सुरू आहे. परंतु तुम्ही त्या अशा लोकांना खड्यासारखं बाजूला सारून उद्याच्या दोन तारखेला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून, कारण तुम्ही माझी जरी अर्धांगिनी पत्नी जरी त्या ठिकाणी या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून माझ्यावरती आरोप केला जातो की तुम्ही तुमच्या घरात उमेदवारी दिली, पण घरात त्या ठिकाणी उमेदवारी देत असताना ही उमेदवारी कुणी आम्ही नाही तर इथल्या सर्वसामान्य मायबाप जनतेने आम्हाला त्या ठिकाणी या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार द्या म्हणून विनंती केल्यानंतर अनेक तरुणांनी सांगितलं की या भागातल्या घराघरापर्यंत जिथं जिथं समस्या आणि अडचणी आल्या, गेल्या तीन चार वर्षाचा कालावधी बंधून बघितला असेल, माझ्या वडिलांच्या दुःखद निधनानंतर या प्रतिकूल परिस्थितीत अनेक समस्या आणि अडचणी आल्यानंतर त्या भागात एखाद्या समस्येला अडचणीला मग मंदिर परिसरातली एखादी माता भगिनी त्या ठिकाणी हार तुरे बुक्का अष्टगंध किंवा सौभाग्याचं प्रतीक म्हणून रुक्मिणी मातेचा चुडा विकत असताना पोलीस प्रशासनाकडून अन्याय अत्याचार झाल्यानंतर तिथं एक वेळ भगीरथ कमी पडला असेल, पण माझ्या अर्धांगीने तिथं आवाज नानांच्या प्रतिकात्मक भूमिकेतून आवाज उठवण्याची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केली. आणि तुम्ही माता भगिनींना आव्हान आणि विनंती करणार आहे की तुम्ही हाताला हाताला धरून त्या ठिकाणी बोलू शकताय, मांडू शकताय. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये दहा वीस वर्ष तिथं नगरात त्या नगरपालिकेच्या भागात जाऊन तुम्हाला तुमचं म्हणणं समस्या सांगायचा देखील अधिकार त्या ठिकाणी नव्हता, पण तो अधिकार देण्यासाठीची ही उमेदवारी आहे. आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून मला आपल्याला आव्हान आणि विनंती करायची आहे की रिक्षा चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आपला आशीर्वाद त्या ठिकाणी द्यावा. आणि आशीर्वाद दिल्यानंतर या भागातल्या समस्या जसं संजयजी आणि सुधीरजींनी सांगितलेल्या पद्धतीनं प्रभागाच्या हिताच्या आणि समस्या सोडवण्यासाठी दहा नंबर प्रभागापासून आज प्रचाराचा कॉर्नर सभेचा शुभारंभ झालाय, तसंच विकास कामाच्या बाबतीत देखील याच प्रभागापासून सुरुवात त्या ठिकाणी केल्याशिवाय तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे हे त्या ठिकाणी उमेदवार राहणार नाहीत. आणि आपण त्या येणाऱ्या दोन तारखेला आज काही मंडळी पुढचे आता सांगितलं कोण काय देईल, कोण काय ठिकाणी कोण त्या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिका सांगतील, मी हे दिलं, मी अमुक दिलं, मी तमुक दिलं. आज त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. कोण अपक्ष उमेदवाराच्या प्रचाराला येईल, कोण कशाला येईल, पण ह्या चुकीला भूलतापाला बळी न पडता आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या आपल्याला तीन त्या ठिकाणी प्रभागातले दोन उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाच्या थेट त्या ठिकाणी संपूर्ण शहर त्यांना मतदान करणार आहे. त्या तिन्ही उमेदवाराचे इथं चिन्ह आहे, त्या ठिकाणी रिक्षा चिन्ह आहे. आज बंधूनो तुम्ही काल बघितलं असेल, आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेला संविधानाचा आज संविधान दिन आहे आणि काल आज काल त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये या सध्याच्या विद्यमान सरकारला दबावाला त्या ठिकाणी बळी पडून मग तिथलं प्रशासन असेल किंवा अधिकाऱ्यांनी काही जणांच्या सांगण्यावरून तीर्थक्षेत्र विकास आघाडीला एकसारखं चिन्ह मिळाय मिळू द्यायचं नाही, अडचण आणायची, प्रचाराला अडचण आणायची म्हणून काय भूमिका मांडली. पण तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार आणि आम्ही त्या ठिकाणी जाऊन ठणकावून सांगितलं की उद्या जर हे चुकीचं काम आणि पाप तुम्ही केलं तर संविधानाचा तुम्ही त्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा तुम्ही अपमान करताय आणि संविधान जर पायदळी तोडण्याची भाषा याच त्या ठिकाणी नतद्रष्ट सरकारच्या काही मंडळींनी यापूर्वी केलं होतं आणि जो तसा प्रकार जर उद्या केला म्हणजे आज जर त्यांनी केला तर त्या ठिकाणी आम्ही रस्त्यावरती उतरू म्हणून सांगितल्यानंतर यांच्या पायाखालची बंधून वाळू सरकले आणि वेगवेगळी भूमिका घेऊन तुमच्या पुढे वेगळी वेगळी भूमिका सांगितली. अरे एवढा अट्टहास कशासाठी का? तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीची त्या ठिकाणी उमेदवार ही नगराध्यक्ष पदाची उमेदवार ही रणरागिणी जर निवडून आली तर गोरगरिबांच्या घरापर्यंत दारापर्यंत जाईल, ती समस्या ऐकायला दारापर्यंत जाईल आणि मग मला मालक म्हणून आमच्या दारापर्यंत पाय धरायला मुजरा करायला आमच्यापर्यंत कोण येणार नाहीत. ही भूमिका त्यांना त्या ठिकाणी खालावते आहे, सोसवते आहे. आणि याच भूमिकेतनं त्यांनी वेगवेगळ्या भूमिकेतून त्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी पसरवण्याचं काम त्या ठिकाणी केलंय. म्हणून उद्याच्या चार पाच दिवसामध्ये तुमच्या पुढं वेगवेगळ्या भूमिका, कारण तुम्ही जुनं काय केलं सांगायला तयार नाहीत. मंदिर परिसरात कॅरिडॉरच्या नावाखाली अनेकांची घरं उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. मास त्या ठिकाणी रस्त्याचा जो डीपी प्लॅन आहे, रस्त्याचा डीपी प्लॅनच्या अगोदर बंधून नऊ मीटरचे रस्ते होते, परंतु यांनी पंधरा मीटरचे रस्ते, मग मंदिर परिसर असेल किंवा इथं सुद्धा हा सुद्धा रस्ता तुमचा पंधरा मीटरचा त्यांनी प्रस्तावित केलाय. म्हणजे पंधरा मीटर कुठंपर्यंत येत आहे हे घर?
मग ह्या रस्त्यावर त्यांना कबड्डी खेळायची आहे का खो खो खेळायचा आहे एवढ्या मोठ्या? अरे गरिबांना उद्ध्वस्त करून विकास करायचं का तुम्ही जर घालत असाल, नऊ मीटरच्या रस्त्याच्या बाबतीत आम्ही सगळ्यांनी होकार दिला होता, पण तुम्ही पंधरा मीटरचे रस्ते करून विकास विकास विकासाच्या नावाखाली घरं उद्ध्वस्त करून जर तुम्ही आमच्या घरावरती त्या ठिकाणी नांगर फिरवण्याचं काम जर पुढच्या काळात ते लोक करणार असतील बंधूनो, तर वेळोच सावध होणं गरजेचं आहे. म्हणून ही चुकीची माणसं उद्याच्या दोन तारखेला आपल्याला त्या लोकशाही पद्धतीनं बाजूला सारण्याचा त्या ठिकाणी अधिकार आलेला आहे. आणि या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या आणि आपल्या या प्रभागातल्या दोन्ही उमेदवारांना आपण रिक्षाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून, काही आज चिन्ह मिळाल्यानंतर बऱ्याच जणाला असं पोटात हे होऊन आलं, कुणी टीका केली, रिक्षा तीन पायाची रिक्षा घेऊन आले म्हणून सांगितलं. अरे पण माझ्या याच रिक्षावरती या शहरातल्या हजारो माझे तरुण त्या ठिकाणी पोटाचे कळगी भरण्याचं काम त्या ठिकाणी करतायत, पण तुम्ही चिन्हावरती देखील खालच्या पातळीला जाऊन टीका, म्हणजे हे उद्या कशावरती त्या ठिकाणी बोलतील? आणि ह्यांच्या सवयीप्रमाणे रस्त्यावरचं खड्ड्यावरचं धुळीतलं हे बोलतच नाही. आंतरराष्ट्रीय उड्डाण पुलावर बोलायला लागलेत आता. उड्डाण पूल सरगम चौकातनं उड्डाण पूल करायचा आणि तिकडं खाली काढायचा. आणि मग इथल्या समस्यावरती तुम्ही बोला, व्हिजनवरती बोला. उमेदवारांनी असेल किंवा आम्ही या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून त्यांना गेल्या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी आवाहन केलंय, येणाऱ्या चार पाच दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही कोणत्याही चौकात बोला, शिवतीर्थावरती बोला, तुम्ही चाळीस वर्षात काय केलं, तुम्ही आम्हाला प्रश्न विचारताय ना भारत नानांच्या काळात काय केलं, भारत नानांच्या काळात या प्रभागामध्ये मग हायमास्ट असेल, घरकुलाचा असेल, त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या बाबतीतलं काय केलं हे आम्ही तुमच्या समोर सांगायला तयार आहे. पण तुम्ही काय केलं? कधी पत्रकार बांधवांना मी देखील आवाहन करतो की तुम्ही त्यांना देखील शिवतीर्थावरती बोलवा, आम्ही देखील शिवतीर्थावरती यायला तयार आहे. तुमचं केलेला भ्रष्टाचार भूखंडाच्या बाबतीत असेल, त्या प्रिन्स चार्लनी सांगितलं मला पंढरपूर शहरातलं गल्लीन बोळ माहित आहे, माहित असणार की भूखंडावर डोळा तुमचा चाळीस वर्ष, कुठल्या गल्लीत कुठल्या भागात कुठला भूखंड मोकळा आहे का हे बघायला गल्ली बोळात फिरावंच लागणार. त्यामुळं ही चुकीची माणसं बदलण्याची बंधून ही वेळ आलेली आहे. आणि म्हणून उद्याच्या दोन तारखेला आपण आशीर्वाद द्या. आपल्या दिलेल्या आशीर्वादाला या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करून दाखवेल एवढंच अभिवचन या निमित्तानं देतो. आणि बहुसंख्येनं माझी माता भगिनी पुढे उपस्थित आहे. या ज्या माता भगिनींचं कारण आज जे त्या ठिकाणी एखादी आपल्यातली महिला पुढे चालल्यानंतर खाली खेचण्यासाठी राज्यातल्या मुख्यमंत्र्यापर्यंत जर त्याला खाली इथं लक्ष द्यावं लागत असेल बंधू, तर माता भगिनींनी पाठीशी उभं राहणं उद्याच्या दोन तारखेला काळाची त्या ठिकाणी गरज आहे आणि ते तुम्ही तुमच्या मतदान रूपी आशीर्वादातून त्या ठिकाणी दाखवून द्यावं ही विनंती आपल्याला करतो. आणि आपण बहुसंख्येनं जमलात त्याबद्दल अंतःकरणपूर्वक मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.